जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Shahada येथील ओम शांतीनगर सन सिटी नंबर 2 परिसरात चोरट्यांनी अक्षरशः उच्छाद मांडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घरात व्यक्ती उपस्थित असतानाही निर्ढावलेल्या चोरांनी घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तसेच आजूबाजूच्या घरावर दगडफेक करून संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले. ही घटना म्हणजे केवळ चोरीचा प्रयत्न नसून नागरिकांच्या सुरक्षिततेवर थेट हल्ला असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. चोरांनी दहशत माजवून चोरी करण्याचा डाव आखल्याने परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. आम्ही घरात सुरक्षित नाहीत का, असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे या भागात रात्री पोलीस गस्त जवळपास नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. वारंवार अशा घटना घडूनही पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये असंतोष खदखदत आहे. या गंभीर घटनेनंतर पोलीस प्रशासनाने तातडीने रात्रीची गस्त वाढवावी, सीसीटीव्ही तपासणी करावी आणि चोरट्यांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. अन्यथा नागरिकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशाराही देण्यात येत आहे. शहादा शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पोलीस प्रशासन आता तरी जागे होणार का, असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.